मराठी कलाविश्वातील ज्येष्ठ अभिनेत्री सविता मालपेकरांनी नुकत्याच दिलेल्या एका इंटरव्ह्यूमध्ये मराठी इंडस्ट्रीबाबत स्पष्ट मत मांडलं आहे. गेली अनेक वर्षे त्या मराठी नाटक, टेलिव्हिजन मालिकामार्फत प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहेत. सविता मालपेकर त्यांच्या प्रत्येक भूमिकेसाठी विशेष मेहनत घेऊन प्रेक्षकांचं मन नेहमीच जिंकून घेतात. त्या अतिशय स्पष्ट वक्त्या आहेत. न पटणाऱ्या मुद्द्याविषयी सविता मालपेकर नेहमीच आपलं ठाम मत मांडताना दिसतात. मराठी वर्तमानपत्रात नुकत्याच दिलेल्या मुलाखतीत अभिनेत्रीने इंडस्ट्रीत होणाऱ्या गटबाजीबद्दल भाष्य केलं आहे. या संदर्भात त्यांनी कोणाचं नाव घेतलंय, त्या नेमकं काय म्हणाल्या आहेत जाणून घेऊया. सविता मालपेकर सांगतात, मी अनेक दिग्गज लोकांबरोबर काम केलं. पण त्यानंतर काही वर्षांनी इंडस्ट्रीत गॉसिप करणं, गटबाजी होऊ लागली. मी नेहमीच नावं घेऊन बोलते. मी कोणालाच घाबरत नाही. मला काय घेणं-देणं नाही. इंडस्ट्रीत सर्वात पहिलं गटबाजी Chandrakant Kulkarni यांनी आणली. माझं काय म्हणणं आहे, आपण इथे काम करायला आलो आहोत, मग गटबाजी का करावी? मला या गोष्टी खरंच खटकतात. सविता मालपेकर पुढे म्हणाल्या, ही सगळी माणसं खूप छान आहेत. माणूस म्हणून हे लोक अजिबात वाईट नाहीत. पण हे गटबाजी वगैरे का करायची? या गोष्टी मला खूप खटकतात. हा माझा ग्रुप, ही माझी माणसं, हे माझे कलाकार, आम्ही एवढेच जण काम करणार. अरे का? मी तिकडचा आहे म्हणजे माझे तिकडचे कलाकार आहे. हे असं सगळं इंडस्ट्रीत यापूर्वी अजिबात नव्हतं.